सो हॅलो गाईज, कसे तुम्ही सर्व? मस्त मजेत? मी पण खूप छान आहे, मस्त आहे, मजेत. तुम्हा सर्वांचं स्वागत आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे Prachi Mohite. सो आज आपण चाललेलो आहोत ओटी भरणीच्या कार्यक्रमासाठी. सगळेजण चाललेत पुढे आणि मी आहे पाठी. सो चला तर बघूया आपण कसं आणि कशा प्रकारे आपण कुठल्या ठिकाणी आहे ते. ठीक आहे, सो चला गाईज, त्यांना थांबलोय आम्ही ता नारळ घ्यायला. इकडे सगळे उभे आहेत पाठीमागे. निर्वीची पण तयारी झाली, पण निर्वी खोकते, खोकून खोकून सत्यानाश. कोणी पण नाही घेतली. हेच आहे का काय? नाही ना?
हे बिल्डिंग लागली ते ना पुढं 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 ते सरळ कंबारीचे राजे हॉल म्हणजे इकडे समोरच आहे ना, त्या बिल्डिंगच्या लास्ट कॉर्नर बस.
इधर ही है, रुको इधर. चलो गाईज, आता उतरलोय खाली आम्ही रिक्षातून. आता चाललोय आतमध्ये. हा हॉल तर लय छोटासाच वाटतो. निरू कुठे झाली तिकडे आतमध्ये? निर्वीची तब्येतच बरी नाही माझ्या, बिचारीला झोप लागली होती. ये राजा. कस्टर्ड आहे. सगळे चालेत की काय, आपणच लेट आहे.
बारीची
भाई, माझ्या लेकीचं कसं व्हायचं एसी मध्ये?
मागात पडायची
हं
निगुड मागात पडायची.
म्हणजे फोटोशूटच होतोय त्यांचा अजून. हाय कर, हाय कर. ही माझी भाची आहे हा, आणि मी हिची मामी आहे हा, आणि या भाचीची मम्मी आहे.
पप्पा नाही आले का तिचे?
हे सगळे म्हणतात माझ्या पण कडं बरं ना ताई. नंतर काय सगळ्यांना बघून आम्हाला पण उत्साह आला. इकडे यांचा फोटोशूट चालला होता ओटी भरणीचा. आणि त्यानंतर मग मी पण कॅमेरा हातात घेतला आणि पाहिजे तेवढे व्हिडिओच्या बरोबर फोटोशूट देखील केलेलं आहे. कारण की मला ही साडी इतकी फेवरेट आहे ना, मला इतकी आवडते ना, इतकं छान वाटतं ना. आणि जिने घेतलेली आहे म्हणजे माझ्या बहिणीने मला ही साडी केलेली आहे भावाच्या लग्नासाठी. तर thank you so much पुन्हा एकदा व्हिडिओच्या माध्यमातून. आणि ताईंची काही ते केस काय बरोबर बसत नव्हते, आहेत माझ्या जाऊबाई मोठ्या. ठीक आहे, मग काय केस गळ्यातच सोडली आणि मग काय फोटोलाच. आणि मी एक डायलॉग मारले होते, तिथे डायलॉग मारल्यानंतर ताईंनी परत सगळे केस एकत्र बांधून त्यांचा क्लिप ॲड केलेला आहे. ठीक आहे, क्लचर लावलेलं आहे. आणि मग त्यानंतर पुन्हा व्हिडिओला शूट करायला आम्ही सुरुवात केलेली आहे सगळेजण. मग म्हटलं कशाला, आणि हॉल एवढा काय भरलेला नव्हता, त्याच्यामुळे आम्ही आपले फोटोशूट करत होतो. आणि त्यानंतर इकडे ह्यांचा देखील फोटोशूट चालू होतं. आणि हा कॅमेरामॅन काय मला कुठला शूट करून देत नव्हता, मधी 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 येत होता. तर म्हटलं जाऊ दे, आता काय करणार, त्यांचा हे आहे तर त्यांना करून घेऊ दे. तर आणि त्यानंतर इकडे बघाल तर मग सुरुवात झालेली आहे आपली बुद्धवंदनेने आणि आमचे बाबा खारवाले बाबा यांनी सुरुवात केलेली आहे पूजेसाठी. तर इकडे यांच्या गप्पाच चालू होत्या, ह्यांना मी गप्पा करत होते. आणि त्यानंतर सर्वांनी हात जोडायला सांगितले आणि दोघंही उभयंती उभे राहिलेले आहेत आणि पूजेला आता आम्ही सुरुवात करणार आहोत. ठीक आहे, सो चला सर्वांनी तुम्ही पण हात जोडा आणि पूजेमध्ये सहभागी व्हा आपल्याबरोबर. ठीक आहे, तर इकडे सर्वांची नावं घेत होते. गणगोत्र जेवढे नातेवाईक आले होते त्यांना सर्वांना इथे सन्मानित केलं बाबांनी. आणि त्यानंतर कार्यक्रमाला सुरुवात करण्यासाठी माईक गेलेला आहे आमच्या भगवानदादा पवार यांच्याकडे आणि ते पूजा आजची घेणार आहेत असं त्यांनी अनाऊन्स केलेलं आहे. तर दादा सज्ज झालेले आहेत आणि सगळ्यांनी हात जोडून पायातले चप्पल वगैरे काढून उभे राहिलेले आहेत. तर चला तर मग आपण पूजेला सुरुवात करूया. तर प्रणालीची ओटी भरणीचा सर्वात मोठा मान तिच्या आईने घेतलेला होता, because माहेरची ओटी ही सर्वात प्रथम भरली जाते, त्याच्यामुळे तिची ही बहीण आहे आणि प्रणालीची म्हणजे प्रणाली माझी सूनबाई आहे. आणि तर त्यांच्या आईने तिची ओटी भरलेली आहे आणि फोटोशूट वगैरे यांचा झालेला आहे. सर्वांनी ओटी भरणीचा हा मला हिला बघून माझी ओटी भरणीच आठवली, पण तेवढा एवढा काही हे नव्हता, बट असो ती पण खूप छान होती, मस्त झाली होती. पण तेव्हाचं काही एवढं क्रेज नसल्या कारणाने मी काय ते मला करता नाही आलं. आणि त्यानंतर माझा नंबर लागला, आम्ही तिसऱ्या चौथ्या याच्यामध्येच सुरुवात केली आणि त्यानंतर मी देखील प्रणालीची ओटी भरलेली आहे. नंतर हळद कुंकू वगैरे केलेलं आहे. म्हणजे छोटंसंच लावा, जास्त मोठं नका लावा. म्हटलं हा छोटंसंच लावते, जास्त मोठं नाही लावत. तर मला विचारत होते निर्वी आले का, ते म्हटलं हो निर्वी आले, निर्वीने डान्स पण घेतला. तर म्हणे अच्छा असं आहे का. आणि मग त्यानंतर ते तांदूळ पण ठेवले, टाकले, कारण की हे कितीही केलं तरी थोडं विसरायलाच होतं, बाचकायला होतं. म्हणून मी ह्या आपल्या बलूनवाल्या ताई आहेत, आपल्या राजादादांच्या बायको जाऊबाईच लागतात मला, मग त्यांना विचारून विचारून आम्ही केलं. तिथे मग हळद कुंकू वगैरे वाहिलं, साडी वगैरे ओटी बिटीमध्ये भरली आणि त्यानंतर मस्तपैकी हा कार्यक्रम इतका छान झाला, मस्त झाला. आणि ओटी भरली पाच वेळा, असं करतात हे आणि यायला पाहिजे प्रत्येकाला. सो आणि त्यानंतर ते उरलेले तांदूळ घेऊन सगळे कपाळावरती चिटकवले आणि त्यानंतर तिच्या हा जो झुला वाटत होता ना, असं वाटत होतं त्याच्यात जाऊन बाजूला बसावा आणि मस्त झुले आणि झोके घेत बसावा. <laughs> पण काय करणार, आम्ही आलो थोडेसे लेट, नाही तर तो देखील आपल्याला हे मिळाला असता. तर चला तर मग त्यानंतर पद्धतशीररित्या उभी राहिली होती फोटो काढण्यासाठी. त्यानंतर म्हणाले की नाही बसा बरोबर आणि फोटो काढूया. मी म्हटलं अच्छा चालेल का बसलेलं, कारण की तो झोका ना असं बसल्यानंतर पुढे मागे होत होता आणि भीती पण वाटत होती. त्यानंतर मी फोटो वगैरे काढले छानपैकी आणि मस्त वाटलं. ठीक आहे. सासूबाई, हा हे बघा सासूबाई माझी. <laughs> काय मग हे बघा ननंदबाई.
सो अशा प्रकारे बघू शकतो. असू दे ना भाई व्हिडिओ. अय लक्ष्मण सेठ, आता बघा, आता बघा आईकडे बघा ना ताई, बघा ना, बघा आईकडे बघा जरा. कोणी दिलं, कोणी दिलं? ए लाडागोडी.
बोललो पण जर माझ्या पोरीला खोकला झाला
हा मग मम्मी, हा बरोबर आहे, बरोबर दादा, बरोबर. पॉइंट आहे, पॉइंट आहे,
ते बघा नंतर मी बघतो.
बरोबर आहे. माझ्या पोरीला खोकला झाला तर मी तुमच्या पोरीला बघतो.
तर मग माझा तिथे तिथे छानपैकी असा डान्स झालेला आहे, पण कॉपीराईट क्लेम येईल म्हणून, नाही तर मस्त सर्वात छान असं बनवा बनवी पिक्चरमधलं सुनबाईसाठी खास असा मी डान्स केला होता. कारण की यांच्या लग्नाच्या टायमामध्ये पण मला खूप ही होती, पण मला दुसरा कार्यक्रम असल्या कारणाने मी तिकडे गेले होते आणि मला यायला खूप उशीर झाला होता आणि टायमात न पोचल्यामुळे मला तिथे डान्स काय असा सेल्फ परफॉर्मन्स करता आला नाही आहे. त्यानिमित्ताने म्हटलं आज मी नक्की करणार आहे मनूच्या आमच्या म्हणजे प्रणालीच्या आमच्या ओटी भरणीच्या टायमाला. आणि त्यानंतर मग केलं मस्तपैकी असं बनवा बनवीमधला लक्षात डोहाळे जे पूर्वा म्हणून ते गाणं नाही का, तर त्याच्यावरती छान असं कोणीतरी येणारं ग ह्या गाण्यावरती आणि साजेसा असा डान्स केला. तर असा हा डान्स तुम्हाला कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा मला. आणि मला पण खूप ना फील असं ना एन्जॉय आला होता, खूप सुंदर वाटत होतं. काहीही असू दे, नाचायचं म्हटल्यानंतर पाय थिरकतच असतात माझे म्युझिक एकदा वाजल्यानंतर आणि अंगात आल्यासारखं मग मग काही थांबू शकत नाही मी. त्याच्यामुळे हा नृत्य ही कला माझी जी आहे ती मला खूप मी लहानपणापासूनच जोपासली होती. आणि अशा प्रकारे मी आजचा हा डान्स खूप सुंदर रीतीने माझ्या मते तरी मी सादर केला असावा. कमेंट करून तुम्ही सांगा की तुम्हाला कसा वाटला माझा हा डान्स. आणि त्यानंतर मी इथेच थांबवलेलं आहे, कारण की धाप एवढी लागली होती आणि त्यामध्ये ना ए सी पण फुल ऑन असल्यामुळे मला काही इतकं जमलेलं नाही आहे. आणि त्याच्यामुळे तर खूप, आणि निर्वीची पण तब्येत क जास्तच आजारी असल्या कारणाने ती जास्त खोकत पण होते आणि ए सीमध्ये जास्त काही जमलं नसतं, त्याच्यामुळे आम्ही लवकर निघणार पण होतो. आणि त्याच्या कारणास्तव मी म्हटलं बस करावं, कारण की भरपूर झाला माझा डान्स आणि छान वाटले. ही मुमेंट मी खूप फील आणि खूप एन्जॉय केली. इतकं सुंदर वाटलं ना की खूपच मज्जाच आली आणि सगळ्यांचं हे करताना. ठीक आहे, तर असो, तर छान असं प्रदर्शन आणि डान्स करतात. ॲक्च्युली तिला वरती घ्यायला पाहिजे होती मी. आणि त्यानंतर कारण की शॉर्ट असा हा छोटासाच हे होता, प्लॅटफॉर्म जो होता तो डान्ससाठी, आणि छोटासाच हॉल होता आणि छोटासाच त्याने हे बनवलं होतं, त्याच्यामुळे मला काही इतकं जमलं नाही, तर पूर्ण असं कॅचअप करता आलं असतं म्हणा. आणि त्यात ती साडी तर इतकी सुंदर वाटत होती ना, आणि जिथल्या तिथेच बसली होती, त्याच्यामुळे तर काही मस्तच वाटलं मला डान्स करण्यासाठी. आणि फुल ऑन एक्सप्रेशन्स अँड सगळं सगळं खूप छान झालं, मस्तच झालं. आणि मला तर खूप सुंदर वाटलं. मला म्हणजे म्हणतात ना, माझ्या मनात जी इच्छा असते ना, मग भले समोरच्याने काहीही म्हणू दे, मी ते मनात ठेवत नाही, पण मला जिथे जे करायचं आहे तिथे मी करतच असते. ठीक आहे, तर त्याच्याप्रमाणे मी केलं आणि छान पण वाटलं. आणि अर्धा निम्मा तर या गाण्यामध्येच गेलं, कारण की तीन मिनिटांचा हा डान्स होता माझा. आणि इथे म्हटलं थांबवावं, बस झाला आता, जास्त झालं माझं. आणि उतरले मी स्टेजच्या नंतर खाली. त्यानंतर यांचा देखील डान्स झालेला आहे.
Under the boughs where the shadows play, the wind hums songs at the break of day. Whispering pines, secrets untold, carrying tales only the forest holds. Moonlight spills through the velvet dark, etching patterns, leaving its mark. The roots stretch deep, the earth's gentle sigh, a lullaby sung to the open sky. Oh, whispering pine,
Chinu cover बाजूला हो, लोक हाकलतील इथून.
stars and the moon. Teach me the language of
हे पकड नीरू,
stories that linger.
भात नंतर घेते.
अशा प्रकारे आमचा आजचा प्रोग्राम संपलेला आहे. तर आता आपण चाललोय घरी. हळू चल, इथं ना सटकायला आहे, तू दणदण करत जाऊ नको. पाऊस पडलाय वाटतं. निर्वीची पण तब्येत बरी नाही, त्याच्यामुळे लवकरच निघालो, जेवलोय आणि आता निघतो आम्ही. चला तर मग बाय. व्हिडिओ मी इथे समाप्त करते. भेटूया नवीन अशा व्हिडिओमध्ये. Bye bye.